सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील होणाऱ्या नियमित शस्त्रक्रिया सोमवारपासून बंद, 6 महिने राहणार बंद. सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील होणाऱ्या नियमित शस्त्रक्रिया आता सोमवारपासून बंद होणार आहेत आणि पुढील 6 महिने सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये नियमित शस्त्रक्रिया होऊ शकणार नाहीत. रुग्णालयातील 7 पैकी 5 शस्त्रगृहांचे सोमवारपासून नूतनीकरण करण्याचे काम होणार आहे. त्यामुळे सांगलीतील शासकीय रुग्णालयामध्ये आता नियमित शस्त्रक्रिया होणार नाही. तर सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात सांगलीसह कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि कर्नाटक राज्यातून देखील रुग्ण येतात. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रिया उपचार देखील पार पडत असतात. आता सोमवारपासून आवश्यक आणि तातडीच्या शस्त्रक्रिया वगळून नियमित होणारी शस्त्रक्रिया नूतनीकरणाच्या कामासाठी बंद राहणार आहेत. मात्र या नियमित शस्त्रक्रिया मिरज शासकीय रुग्णालयामध्ये होणार असल्याचं रुग्णालय प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.